नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी विनू चॅनलवरती, मराठी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत वरती, म्हणजे घराच्या बाजूचा वरच्या बाजूला जाणार फिरायला. तिथली मी तुम्हाला थोडी थोडी माहिती सांगणार आहे आणि आमच्या घराच्या बाजूचा सुद्धा थोडी थोडी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटला तर कमेंट करून सांगा नक्की, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघा, इकडं आमच्या वाडीतील घर आहे, तिथं तुम्हाला दिसणार नाही, चिवारी वगैरे आहे इथं आणि वाट आहे. इकडं पण घर आहेत गुरवांची. आणि या साईडला मेन रस्ता आहे पुढे गेल्यावर आमचा STचा. हा बघा कुत्रा इथं आहे, पण मला माझ्या भुकतोय. इथं आंबा आहे, हे बघा आंबे किती तुरेला आले. यंदा भरपूर आंबा लागणार आहे, गेल्या वर्षी तर आंबेच नव्हते लागले. आणि हा रस्ता आमच्या घराजवळ गेला आहे. आणि हा गुरांचा गोवंड, गोवंड म्हणजे गुरांची वाट आहे, नेहमी गुरं इथं जातात. आणि हा खाली जायला रस्ता आहे. हे बघताय ना, व्हाईट व्हाईट घर आहे, ते नवलांचं घर आहे. त्याच घराच्या बाजूला लागून आमचं सभागृह आहे मंडळाचं. आणि हा बघा आमच्या घराच्या वरच्या बाजूचा नजारा. ऊन भरपूर आहे, दुपारचे 3 वाजले. आता आपण जाऊया हळूहळू खाली घरी. तुम्हाला सर्व माहिती सांगतो काय काय आहे ते आमच्या घराच्या बाजूला. ही सुद्धा गुरांची वाट आहे इथनं जायला.
हे बघा वरतून नजारा कसा दिसतो बघा घरांचा, मस्त एकदम. हे बघा कवलसुद्धा तोडून झालेला आहे. तुमच्याकडे पण झाले की नाही ते कमेंट करून सांगा नक्की. कवल तोडून. ही तवीर आहे, तर चालू करून ठेवले, पण अजून पाणी वगैरे अजून घेतलं नाही अजून घरामध्ये, झाकून वगैरे ठेवले व्यवस्थित. हे कलम आहे, ते काजू आहे. आणि हा रस्ता बघताय, मगाशी म्हटल्याप्रमाणे हा रस्ता आमच्या इथं जातो, घराच्या इथं. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा मित्रांनो, आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही इथे खेळायचो, 4-5 जण पोरं होतो. या वरच्या मळ्यामध्ये आम्ही खेळायचो. इथं पूर्ण शेती केली जाते. या वाड्याच्या बाजूला घर दिसते ना पिंक कलरचं, ते लोक इथं शेती करतात. हा सुद्धा गुरांचा गोवंड आहे. पहिली गुरं भरपूर होती आमच्या इकडं खाली, आता गुरं काय जास्त राहिलेच नाही कोणाची वाडीमध्ये. तर हा गोवंड आहे गुरांचा. ही बघा काजू आंबा ची बाग आहे, ही गुरवांची बाग आहे, काजूची आंब्याची. ह्या मालकाचं मी घर दाखवतो कुठं आहे ते, काजू आणि आंबा मालकाचं. व कलमाला पण तुरे आलेले आहेत, लागतीलच थोड्या दिवसात.
ही बघा मित्रांनो, ही आमची आहे पाण्यावर जायची वाट आणि हे आहे कांसरांचं घर. तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे हे आहे त्यांच्या मालकाचं घर. आंबे आणि काजूची बाग आहे ना, त्यांचं घर आहे, त्यांचा वाडा आहे. त्यांच्या वाड्यात तर गुरं पण नाहीत. तर आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आमचा वाडा. हा आहे संडास आमचा इथं आणि ही शेणखत आहे, शेण टाकायची. हा बघा मित्रांनो, हा आमचा एकच बैल आहे. एक बैल परवाच मेला, झाले 2-3 म्हणजे 2-3 आठवडे झाले. हा आहे आमचा टायगर, एकच बैल राहिला आहे आता वाड्यामध्ये. बघा कसा ढुलकतोय शम्या टायगर, काय मस्ती नाही करत काय नाही. बघा किती शांत आहे. तर मित्रांनो इथं आहे भाजीपाला. तर मागच्या वेळेला मी ह्याची व्हिडिओ टाकलेली, ती नक्की जाऊन तुम्ही बघा. आमच्या मम्मीने पेरले भाजी इथं, मेथी आणि मुळ्याची. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे बलवट. म्हणजे आता लोक मंडप बांधायला लागले, पहिले मांडव करायचे, त्याचं सामान इथं ठेवायचे पाठीमागं. हे आमच्या घराचं सामान आहे. आणि हे डालगं, डालगं म्हणजे पात्र्या गोळा करण्यासाठी, शेतीकामासाठी. तर मित्रांनो हा आहे आमचा लास्ट स्टॉप. रस्त्याचं भूमिपूजन झालं आहे. ही बघा पाटी दिसते ना तुम्हाला, त्याचं भूमिपूजन झालं आहे. आणि खाली पण गुरुवांचीच घर आहेत. हे बघा, पहिला आमचा इथं नळ होता, इथं नळ होता. वरून आम्हाला इथं पाणी आणण्यासाठी यावं लागायचं. आता प्रत्येकाच्या घरी नळ असल्यामुळे आता घरीच पाणी भरतात नळाचं. आणि हे आहे गुरुवांचं घर.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील मी तुमच्यासाठी. तर मी हा व्हिडिओ इथंच एंड करतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.